मी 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 एकच सांगतोय की हे सरकार कंपनी सरकार आहे, ह्यातून सगळं आलं. जर प्रशासनाच्या जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवलेल्या बैठकीला एखाद्या कंपनीचा अधिकारी येत नाही, जिल्हाधिकारी त्यावेळेस सन्माननीय आमदार साहेबही होते असं माझी माहिती आहे, त्या ठिकाणी एक अधिकारी येत नाही, मग कुणाच्या त्याला राजश्रय असल्याशिवाय तो जिल्हाधिकारी फाट्यावर मारतो का?
नाही, पण आता मला सांगा, शेत काय नाही, आमदारांच्या हातात काय नाही, शेतकऱ्यांनी नेमकं कुठं जायचं?
मग हाच प्रश्न आहे ना सगळ्यात महत्त्वाचा, म्हणून तर शेतकरी रस्त्यावर उतरले ना आज.
तोडगा निघालाय का नाही आता?
अद्यापर्यंत तोडगा मी निघालेला नाही. सा कं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना, ते चर्चा करत आहेत, पण त्यातून त्यांच्या बोलण्यातून दिसून येतं त्यांच्या पण हातात काही गोष्टी नाहीत, त्या गोष्टी दिसून येतात. आता त्यांना जे काय गोष्टी निदर्शनास आणून दिल्यात आम्ही, तुम्ही शेतकऱ्यांना कायदा दाखवता, शेतकऱ्यांना एका महिला शेतकऱ्यांना सांगितलं की ज्यावेळेस ती पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायला गेली तर तिथला पोलीस इन्चार्ज तिला पोलीस इन्स्पेक्टर म्हणतो की तुझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे. एका मजुरी करणाऱ्या महिलेवर तुम्ही खंडणीचा गुन्हा दाखल करता, तिथं खंडणीखोर एवढे मोठे राजरोसपणे फिरतात, सरकारमध्ये आहेत, आणि तुम्ही एखाद्या शेत शेतमजूर म शेतकरी महिलेवर तुम्ही सा तुमचा अधिकारी म्हणतो तुझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करेल.
राजरोसपणे चालू आहे.
तुम्ही खरं तर कदाचित महिला इथं असेल, माहिती बाईट झाल्यानंतर त्यांचीही बाईट घ्या. म्हणजे अशी जर एवढी जर वाईट परिस्थिती असेल, यापेक्षा वाईट परिस्थिती कायदा सुव्यवस्थेची म्हणजे बिहारमध्ये सुद्धा नसेल असं मला वाटतं.
इकडे घ्या, इकडे इकडे राईट साईडला घ्या म्हणते.
त्यांच्याबरोबर चर्चा झाली. त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं होतं की जे जे व्यवहार झालेले आहेत शेतकऱ्यांमध्ये वगैरे आणि त्यांच्यामध्ये, तर त्याचे कॉपीज आम्ही आम्हाला देऊ म्हणून. त्याप्रमाणे सिरंटिका कंपनीने आपल्याला पत्र दिलेलं आहे की अकरा तारखेपर्यंत आम्ही हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला देऊ म्हणून.
अकरा तारीख कशाला?
आणि रिन्यू जे आहे.
आता.